संतांनी सांगितलं, करा रे बापांनो साधना हरीचे, झनी करणीचे करू नका, जेणे चुके जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा. हा, देवाचं भजन, देवाचं चिंतन, देवाचं नामस्मरण नेमकं करायचं कशा करता? संपत्ती, पैसा, द्रव्य मिळवण्याकरता नाही, बरं का? म्हणून आमचे काकड्यावाले जे आहे ना, ते सकाळी सांगतात, उठल्या उठल्या आम्हाला सांगतात, उठा.
उठा जागे रे आता.
उठा आणि जागे व्हा. उठले तर सगळेच, पण जागा कुणी नाही ना. अभंग सांगतो, उठा आणि मग जागे व्हा. तुमच्याकडे कस काय? आधी जागे होता मग उठा त्या का आधी उठता तर मग जागे होता? तर आपलं पहिलं उत्तर असं आहे, आधी आम्ही उठतो म्हणले महाराज. उठले तर सगळेच, पण जागे कुठे आहे? हो, जागे असतील तर इथं नाहीये. अरे आपण सगळे जागे ज्याच्या जवळ आहोत ना, ते सगळं नाशिवंत आहे दादा. विठ्ठल विठ्ठल. त्याच्याकरता तुम्हा आम्हाला जागा व्हायचं आहे आणि जागा होण्याकरता जे साधन आपल्याला संत महात्म्याने दिलेलं आहे ना, ज्या साधनाच्या चिंतनाने ते संत जागे झाले. आजची मागणी tukaram_maharajांची आहे, पण मागणी त्यांची कधीची आहे याच्यावर अवलंबून आहे. कधीची मागणी माहिती का? तुकोबारायांना बाबाजी चैतन्यांची भेट झाली, त्यांनी त्यांच्याकडे पावशेर तुपाची मागणी केली. पण अजून आम्हाला हरिपाठामध्ये म्हणतो आम्ही, पण तुपाचा काय तपास लागला?
हो, आता पण हरिपाठ झाला का गुरु परंपरेचे अभंग. भोजना मागती तुप पावशेर पडिला विसर स्वप्ना माझी. अरे तूप कोणतं आणि पावशेर काय भानगड आहे? पावशेर हा किलोचा कितवा भाग आहे? चौथा भाग आहे. बोला मग पावशेर जर किलोचा चौथा भाग तर त्याच्यात नाव काय सांगितलं नाही नेमकं बाबाजीने tukaram_maharajांकडे काय मागितलं याचं नाव नाही सांगितलं, पण पावशेर तूप मागितलं आहे का नाही? मग तूप याचा अर्थ काय माहिती का? पावशेर तूप जर मागितलं तर आपण आधी किलोचा हिशोब करायचा. 4 किलो मध्ये एक पावशेर हा चौथा भाग. तस बर का, अंतःकरणाचे 4 भाग, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. किती झाले? 4. त्याच्यापैकी पावशेर मागितलं, त्याच्यापैकी कोणता भाग आहे जो पावशेर मागितला? चौथा चित्त आहे, चित्त. आणि परमार्थामध्ये चित्त फार महत्वाचं आहे दादा. हो, बाबाजी चैतन्याने तुकोबारायांना अनुग्रह दिला आणि अनुग्रह दिल्यानंतर त्यांना ज्ञान झालं. कोणतं? खरं ज्ञान झालं. आणि ज्ञान झाल्यानंतरची त्यांची मागणी ही आजची, म्हणजे त्याला कोणता कालखंड म्हणतात? ज्ञानोत्तर कालखंड. तुकोबारायांचा ज्ञानोत्तर कालखंडातली ही मागणी आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण सुद्धा हो आपल्या सद्गुरूकडून अनुग्रह घेतल्यानंतर बर का आपला तो कालखंड सुरू होतो. पण काय झालं माहिती का, जोपर्यंत आम्हाला अवस्था येत होत्या ना तोपर्यंत भरपूर अवस्था झाल्या. हो, सोडवायची म्हणलं, थांबवायची म्हणलं, थांबली आहे का नाही? थांबली. पण काय झालं माहिती का, हा पहिल्या अभ्यासामध्ये भगवान परमात्मा म्हणजे देव आपल्याला सांभाळत असतो. कशासारखा? मांजरीच्या पिलासारखा. मांजर नाही का? हो, तिला जे पिलं होतात ना ती मांजर तोंडात धरते आणि तोंडात धरून 7 घर हिंडवते पिलाला, पण दात तर काय लागू देत.
नाही. हा, ह्या अवस्थेमधला आपला पहिला अभ्यास. आणि दुसरा जो प्रबोधाचा अभ्यास आहे ना, तो माकड न्याय, मरकट न्यायाचा आहे, लक्षात असू द्या. माकडीनीच्या पिलाला, हो, माकडीने जन्म दिल्यानंतर त्या पिलाला सांगितलं असतं काय माहिती का, हो आता मला उड्या मारायच्या ह्या झाडाहून त्या झाडावर आई सांगू राहिली आणि सांगितलं, म्हणले तुला एक काम करावं लागल, माझ्या पोटाला घट्ट आवळून धरावं लागल आणि हे करत असताना तुझी मिठी जर सुटली तर तुझं काय होईल? हा, नेमकी हीच वेळ आपल्याला सांभाळता आली. हा, कोरोनाच्या काळात एवढ्या मिठ्या सुटल्या बाबा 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 बाबा. हा, तुम्हाला माहितीये का माकडाचं वैशिष्ट्य असं आहे, माकडं जर उड्या मारायला लागले आणि एखाद्या माकडाची एखादी उडी जर फेल गेली तर ते माकडं त्याला भाऊबंदकीमध्ये घेत नाही. हा पहा बुवा, ते म्हणते तुला जर उडी मारता येत नाही ना, हो माकडच नाही तू, आहे का नाही? तसं हे दादा, उडी जर मारता आली नाही ना तर ते त्या हिशोबातलं नाही. कारण काय माहिती का, माकडाने एकदा फाटी जर धरली ना झाडाची, ते त्याला कदापि सोडणार नाही. ज्या माकडाकून सुटली ना त्याचा अवघड. तुम्ही पहा काय करायचं. हा, तेव्हा इथं ही गोष्ट महत्वाची आहे. आपल्याला बाबांनी जे साधन दिलं बरं का, त्याची किमया सांगतो तुम्हाला. आतापर्यंत भरपूर ठिकाणी कार्यक्रम केले, जालना म्हणू नका, तुळजापूर म्हणू नका, पंढरपूर म्हणू नका, माझ्या पाठीमागं कीर्तनकार प्रमाणाला होते बरं का, तरी सुद्धा मला भीती वाटली नाही. एखाद्या कीर्तनकारापेक्षा आपल्याला जास्त जमल बुवा हेही म्हणायचं नाही. आपला जो विषय आहे ना तो प्रामाणिकपणे मांडणे. हो, मला जेवढं येतं ना, जेवढी त्यानं सद्बुद्धी दिली ना, तेवढं तुम्हाला सांगायचा प्रयत्न मी करणार बरं का. एवढं धाडस कुणी दिलं माहिती का मला? हा, या साधनानेच दिलं दादा. मला तर माझ्या का पाहिल्यावर शंका येते, मी नेमका कीर्तनकार होण्याच्या लायकीचा आहे का नाही. माझ्या का पाहिलं
करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज, परी काय
हो, आता सद्गुरूकडून आपल्याला हा विचार, हे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर, हे साधन मिळाल्यानंतर त्या साधनाची चिंतन करायचंय दादा. आणि साधनाचं चिंतन केल्यानंतर आपल्या बुद्धीमध्ये डायरेक्ट निवाडा होईल. दळण करावं लागणार आहे आपल्याला. काय करावं लागणार आहे? दळण. दळण दळण माहिती का? दळण म्हणजे जे फोलकट फोलकट बाजूला काढीत आणि चांगले चांगले दाणे खायजोगे असले का ते बाजूला काढीत, बरं का? याला म्हणतात दळण. आता हे दळण करण्याचं काम जी बाई करते तिचं नाव माहिती आहे का तुम्हाला? हे दळण करण्याचं काम जी महिला करते, माऊली करते, तिचं नाव माहिती आहे का तुम्हाला? हा, अहो ती आपली बुद्धी आहे. बुद्धी कोण आहे? बुद्धी. हा, बुद्धीचं वैभव कमी नाहीये.
बुद्धीच्या वैभव अन्य नाही तुझे. बुद्धीच्या वैभव अन्य नाही तुझे. अन्य नाही तुझे. बुद्धीच्या वैभव अन्य नाही तुझे.
अरे बाबा, श्रीपाद बाबांनी असे हंस तयार केले बर का, असे हंस तयार केले ज्यांना सार आणि आसार याची कल्पना झाली. पण हंसाला आता वाटायला लागलं आपण का बगळेची काही नाही बर का. फार मोठा भ्रम झाला आपला. एक तुम्हाला सांगतो, जे बाबांनी साधन दिलं ना ते आपल्याला पुढे कितव्या जन्मात मिळालं हे तुम्हाला सांगू शकत नाही. पण ज्या जन्मात मिळालं ना त्या जन्माला जन्म म्हणावा लागल. जन्म मिळूनही जर हरीची ओळख झाली नाही, बरं का, जर हरीची ओळख झाली नाही तर तुम्हाला सांगतो त्या जन्माला मी जन्म म्हणू शकत नाही, कारण माऊली त्याला नरक म्हटले. जरी जीवन जगत असला ना तरी त्याला काय म्हणलं? नरक. आहे का नाही? त्याला प्रमाण आहे.
हरिविने जन्म नरकाची
हरी
सार आसाराचं चिंतन करीत असताना तुम्हाला सांगतो, आपली बुद्धी वापरावं लागते आपल्याला. मला सांगा, तुम्हाला जर नारळ खायला दिलं नारळ, तर तुम्ही नारळाचा बाहेरचा भाग खाणार का आतला? आतला खाणार, आतला खाणार आणि बाहेरचा खिशात ठेवणार का? फेकून देणार. आतला खाणार आणि बाहेरचा फेकून देणार. आता नारळ बाजूला ठेवलं आणि तुमच्याकडं बोर दिलं, बोर, आणि बोर देताना तुम्हाला सांगितलं पहिलं जसं तुम्ही नारळ खाल्लं तसं बोर खा, चालेल का? तुमची बुद्धी तुम्हाला इशारा देईल, बाबा आता याचा बाहेरचा भाग खाण्याजोगा आहे आणि आतली गिठुळी आता फेकून द्यावा लागेल. कळत का नाही आपल्याला? हा, म्हणजे सगळं कळत, मग का बरं असं झालंय? हा दादा, अरे ते मारवाडी गुळ संपल्यावर तो भुगा राहतो ना खाली, बरं का, ते बारदन झटकायला जात. महाराज बारदन झटकताना लय मुंगळे राहतात त्या बारदनाला. ते नेमकं कोरोनाच्या काळात झटकलं गेलं. ते जे जातीवंत मुंगळे ना ते बारदन सोडून खाली पडले. हा, ते जातीवंत नाही म्हणायचे, पण ज्यांचे फक्त मुंडकेच काटकून राहिले, वर निम शरीर तुटून गेलं, त्याला म्हणायचं जातीवंत मुंगळे, बर का. हा, म्हणून आज आपण या धर्ममंडपात जे बसले ना ते जातीवंत मुंगळे आहेत. तिथून वाचून इथं आले, ते बी धर्ममंडपात बसले. तुमच्यासारखे भाग्यवंत कुणीच नाही. विठ्ठला विठ्ठला. तुम्ही म्हणजे असे पठ्ठे चाळणीतून सुद्धा गळाले नाही. हा, असे ठोसर पठ्ठे तुम्ही, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, असा जर विवेक आपल्या जवळ असला ना तर आपल्याला खरं काय, शाश्वत काय आणि अशाश्वत काय, सार काय आणि आसार काय याची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभू रामचंद्रांनी मारुती रायाला 3 प्रश्न विचारले होते. किती? 3 प्रश्न. आता खरं सांगतो तुम्हाला, बुद्धिवानांमध्ये वरिष्ठ, जेवढे आतापर्यंत बुद्धिवान माणसं झाले ना त्याच्यामध्ये वरिष्ठ कोण? मारुतीराय. बुद्धिमानाम वरिष्ठ. अशा बुद्धिमान मारुतीरायाला प्रभू रामचंद्राने म्हणजे त्यांच्या स्वामीनं तीन प्रश्न विचारले. म्हणले मारुतीराया आज मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. मारुतीरायाने सांगितलं बोला ना. म्हटले विठ्ठला विठ्ठला. तीन प्रश्न विचारायचे. म्हणले विचारा. म्हणले खरं सांग, तुझा आणि माझा संबंध काय? आपल्याला रागी ना आपल्या गुरुने विचारलं, आपल्या देवान जर आपल्याला विचारलं तुझा आणि माझा संबंध काय आहे का नाही? आता मला सांगा, मारुतीराय रात्रंदिवस प्रभू रामचंद्राचं चिंतन करणारे आणि त्यांना तीन प्रश्न विचारले यांनी. म्हणले मारुतीराया खरं सांग, तुझा आणि माझा संबंध काय? तेव्हा मारुतीरायाने सांगितलं मला तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्याबद्दल खूप वाईट वाटलं, पण तो विचारणं गरजेचंच होतं. मग मारुतीरायाने सांगितलं हे बघा देवा, देह संबंधान जर म्हणाल तर मी तुमचा दास आहे, देह संबंधाने जर म्हणाल तर मी तुमचा दास आहे, जीव संबंधाने जर म्हणाल तर मी तुमचा अंश आहे, आणि आत्मसंबंधाने आत्मदृष्टीने जर म्हणाल तर देवा तू आणि मी एकच आहे.
एकाच
विठ्ठला विठ्ठला. कमीत कमी चिंतन केल्यानंतर, नामस्मरण केल्यानंतर एका प्रश्नाचं आपल्याला उत्तर नक्की मिळालं, आपण देवाचे अंश आहोत. म्हणजे देवाशी संबंध आहे का देहाशी? आहे का नाही? विठ्ठला विठ्ठला. म्हणजे आपला जो संबंध आहे तो देवाशी आहे का देहाशी? बर, भिंतीवर जे चित्र काढलं जातं ना, चित्र चित्र भिंतीच्या आधाराने राहतं का भिंत चित्राच्या आधाराने राहते?
चित्र भिंतीच्या आधार,
चित्र भिंतीच्या आधाराने राहत. आता मला सांगा, शरीर कोणाच्या आधारानं?
आत्म्याच्या
हा, आपण शरीराच्या आधाराने राहतो ना? हा, आपण शरीराच्या का शरीर आपल्या आधारानं?
शरीर आपल्या आधारात,
नक्की सांगा.
शरीर आपल्या आधारात, आपल्या आधारात.
शरीर, मग आपण कोण? हा एक प्रश्न आहे ना, आपण नेमके कोण? तर एक खाऊन सांग तुम्हाला, आपण देह अजिबात नाही बरं का, देहाचा आणि आपला काही संबंध नाही. मग आपला संबंध कोणाशी आहे नक्की?
देहाशी संबंध जर लावला तर बंगलाय तुमचा, गाडी तुमची, जमीनही तुमची, हे सगळं तुमचं, पण देव मात्र तुमचा नाही. तुकोबा रायांच्या घरी महात्मे आले, त्यांनी तुकोबारायाला विचारलं, तुकोबाराया ही जमीन कोणाची? ते म्हणले माझी नाही, कारण त्यांचा प्रश्न सुटून गेला होता आधीच. ते म्हणले माझी नाही, म्हणले मग देवाची. थोडे महात्मा पुढे गेले, तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय अहो हे घर कोणाचं? ते म्हणले माझं नाही, हे देवाचं. घरात शिरले, म्हणले तुकोबाराय देवारा कोणाचा घरातला? ते म्हणले माझा नाही, माझ्या देवाचा. आणि शेवटचा प्रश्न महात्म्याने विचारला, देवारा जर तुमच्या देवाचा तर देवाऱ्यातला देव कुणाचा?
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा देवाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव
माझी माता संत बोले माझी माता, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा.
माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.